श्री gurudevdutta. Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जेव्हा जन्म जन्मांतरेचे पुण्याई पळून जाऊ लागते तेव्हा दत्तगुरूंचं, श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र माणसाच्या आयुष्यात नवसंजीवनी घेऊन येतं. हे काही साधन आहे, हे तुमचं परम भाग्य आहे की आजच्या गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी हा अध्याय तुमच्या कानावर पडतो आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे नुसतं पूजा करून बसणं नाही, हा दिवस आपली श्रद्धा नव्याने जागी करण्याचा आहे. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, बाळा, जेथे कुठे आशा संपते तेथून माझं चरित्र सुरू होतो. श्रद्धेने ऐक, ज्यांच्यावर माझी कृपा होते त्यांच्यावरचं संकट लोप पावतं, कष्टे नाहीसे होतात आणि नशीब फुलायला लागतं. आजपर्यंत हजारो भक्तांनी हेच अध्याय श्रद्धेने ऐकले आणि त्यांच्या जीवनात खूप मोठे चमत्कार घडले. कुणाचे रोग नाहीसे झाले, कुणाचं दुःख दूर झालं, कुणाचं नशीब अचानक फुललं. हेच पवित्र पापाचं शमन आणि पुण्याचं जागरण करतं. म्हणून माझी एक विनंती आहे, हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, कधीही अर्धवट थांबू नका, कारण पूर्ण अध्याय ऐकल्यावरच श्रीपाद श्रीवल्लभांची संपूर्ण कृपा तुम्हाला लाभते. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय प्रथम, श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रकटीकरण. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टांचे हनन आणि सृष्टीचे रक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो. म्हणून माझी एक विनंती आहे, हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, कधीही अर्धवट थांबू नका, कारण पूर्ण अध्याय ऐकल्यावरच श्रीपाद श्रीवल्लभांची संपूर्ण कृपा तुम्हाला लाभते. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा, दत्तगुरूंचा जयघोष करायला विसरू नका. या जयघोषाने तुमचे बंद पडलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, एवढी शक्ती या नामात आहे. चला, जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रकटीकरण. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टांचे हनन आणि सृष्टीचे रक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो.
या कथानुसार कृतयुगात अत्री आणि अनुसया या अतिपावन दाम्पत्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंताने त्यांच्या पोटी श्री दत्तात्रेय या नावाने अवतार घेतला. या अवताराचे वैशिष्ट्य असे की भगवान श्री दत्तात्रेय आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी या भूतलावर सदैव वास्तव्य करीत असतात आणि स्मरण करताच प्रत्यक्ष प्रकट होऊन भक्तांचे अभिष्ट पूर्ण करतात. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिटिकापुरम म्हणजेच सध्याचे पिठापुरम या क्षेत्री भाद्रपद शुद्ध चतुर्थीस म्हणजेच गणेश चतुर्थीस इसवी सन तेराशे वीस या अतिपावन दिवशी चित्रा नक्षत्रावर झाला. श्रीपाद प्रभूंच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. पिठापूर या पवित्र क्षेत्री ब्रह्मर्षी घंटीकोडा अप्पलराज शर्मा आणि अखंड सौभाग्य लक्ष्मी महाराणी सुमती हे सच्चिल आणि आचार संपन्न दाम्पत्य निवास करीत होते. अप्पलराज शर्मा हे कृष्ण यजुर्वेदी शाखेचे भरद्वाज गोत्रीय होते. सौ महाराणी सुमती ही ब्रह्मर्षी महल्लादी बापन्नचारुलू या विद्वान ब्राह्मणाची कन्या होती. ती रूपाने आणि गुणाने अति सुंदर होती. तिचे चालणे एखाद्या महाराणीला शोभेल असे असल्याने तिचे नाव महाराणी सुमती असेच पडले. तिला दोन पुत्राची प्राप्ती झाली होती, परंतु मोठा श्रीधर शर्मा अंध होता आणि धाकटा श्रीराम शर्मा पांगळा होता. अशा दैवगतीमुळे माता सुमती सदैव दुखी असे. एकदा महालया अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी झाली होती. याच वेळी पंधरा सोळा वर्षाचा उत्तम देहदृष्टीचा आणि तेजपुंज चेहऱ्याचा एक अवधूत त्यांच्या दारात प्रकट झाला आणि त्याने आपल्या सुमधुर वाणीने म्हटले, ओम भिक्षाम देई. त्या आवाजाने माता सुमती बाहेर आली. दारात उभ्या असलेल्या त्या दिव्य अवधूतास पाहून क्षणभर दिपूनच गेली. नंतर तिने स्वतः सावरले आणि पाकगृहात जाऊन सुग्रास अन्नाने भरलेले एक ताट आणून त्या अवधूतास अर्पण केले. त्या अन्नाने त्या अवधूताची क्षुधा शमन झाली आणि प्रसन्न चित्ताने त्याने सुमती महाराणीस म्हटले, माते, तू एका अवधूतास तृप्त केलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर मागून घे. माता सुमती म्हणाली, स्वामी, मला दोन पुत्र आहेत, परंतु त्यापैकी एक अंध आणि दुसरा पांगळा आहे. मला आपणासारखा दैदिप्यमान आणि विद्वान पुत्र हवा, हीच माझी इच्छा आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो अवधूत क्षणभरातच निघून गेला. ते अवधूत रूपात आलेले प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच होते. त्यांच्या दर्शनाने आणि दिलेल्या आशीर्वादाने माता सुमती अत्यंत आनंदित झाली. तिच्या अंतरी एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती.
ब्राह्मण भोजन, दान आदी होऊन महालया अमावस्याचा तो दिवस सुव्यवस्थितपणे पार पडला. सुमती महाराणी अशा आनंदी अवस्थेत असताना आशीर्वादाप्रमाणे तिला पुत्र प्राप्तीची लक्षणे दिसू लागली. या अवस्थेत तिला शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल आदी धारण केलेल्या अनेक देवतांची, ऋषींची, सिद्ध पुरुषांची, योग्यांची असे अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसाने तिला जागृत अवस्थेमध्ये सुद्धा दिव्य दर्शन होऊ लागले. नेत्र झाकले की पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत. दैनंदिन कामे करताना श्री दत्तात्रेयांची स्तोत्रे, भक्तिगीते तिच्या मुखातून मधुर स्वरात सहज बाहेर पडत. ही सर्व लक्षणे महापुरुषांच्या जन्माची सूचक होती. या मातेचे हे आगळे वेगळे डोहाळे पाहून पती अप्पलराज शर्मा, पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजअंबा अति आनंदित होत. नऊ मासाचा काळ जणू पंख लावून उडून गेला. दहाव्या मासी भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीस, गणेश चतुर्थीस सुमती महाराणीने एका अति सुंदर दैदिप्यमान शिशूस जन्म दिला. हा बाळ सामान्य बालकाप्रमाणे न जन्मता ज्योतिरूपाने अवतरला. त्या क्षणीच माता सुमती मूर्छित झाली होती. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी ऐकू येऊ लागला. थोड्याच वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना प्रसूती कक्षाच्या बाहेर जाण्याचा आदेश झाला. सर्वजण बाहेर येताच त्या बाळाच्या सानिध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले आणि परम पावन वेद मंत्रांचा घोष सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने तो थांबला. या मंगळ समयी स्वर्गातील अप्सरा, गंधर्व, यक्ष, किन्नर आनंदाने नृत्य गायन करू लागले. देवतांनी बाळावर पुष्पवृष्टी केली. याच वेळी घरासमोरील आंब्याच्या झाडावरील कोकिळा मधुर स्वरात आनंदाने गाऊ लागल्या. पारिजात, मोगरा, चमेली, गुलाब आदी फुलांनी आपला सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर प्रसूतीगृहात पाठविला आणि नवजात शिशूचे स्वागत केले. पुत्र प्राप्तीची वार्ता कळताच अप्पलराज शर्मा आपली पूजा अर्चा आटोपून अति आनंदाने पुत्र भेटीसाठी प्रसूतीगृहाकडे निघाले. बाळाचे मुखमंडळ अतिशय सुंदर होते. भव्य कपाळ, धनुष्यकृती भुवया, मोठे मोठे तेजपुंज नेत्र, सुंदर नासिका, प्राणबद्ध कर्ण, गुलाबी पातळ ओठ आणि या गोजीरवाण्या मूकचंद्रसमा साजेसा गौरवर्ण. हे दैवी सौंदर्य पाहून सुमती महाराणीचे पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजअंबा या दोघांच्या नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. त्यांचे चित्त एका अनामिक आनंदाने भरून गेले. अप्पलराज शर्मांनी ब्राह्मण करवी वेदपठण करून जातकर्म केले.
या असामान्य शिशूस ज्या स्थानी निजवीत असत त्या स्थानी एक तीन फण्याचा नाग आपली फणा उभारून बाळावर छाया करीत असे. यथासमयी बाळाचे नाव श्रीपाद श्री वल्लभ असे ठेवले. शिशु चंद्राच्या कळेप्रमाणे वाढू लागला. त्याच्या बाललीलांचा आनंद घेत असताना दिवस कसा जाई ते त्या वात्सल्यपूर्ण माता पितास आणि आजी आजोबांना कळून येत नसे. श्रीपाद बाळ अन्य बालकांपेक्षा अगदी निराळा होता. तो सात आठ महिन्याचा होता. त्याच्या खेळण्यास रांगण्यास घर अपुरे पडू लागले. त्याचवेळी तो बोबड्या परंतु अतिमधुर शब्दात नाना अम्मा असे शब्द बोलू लागला. पिता अप्पलराज शर्मा देवपूजेसाठी बसले की रांगत रांगत तेथे जाऊन श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीसमोर शांतपणे बसून एक चित्ताने पूजा पाहत असे. आरती करताना आनंदाने टाळ्या वाजवी. पूजा समाप्त होताच पिता त्यास वाटीतील नैवेद्याचे दूध देत, ते तो अत्यंत आनंदाने पिऊन टाकी. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. अध्याय समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद श्रीवल्लभांची अखंड कृपा राहो हीच प्रभूंचरणी प्रार्थना.